महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, maharashtra majha चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. raigad भूषण अभिनेता आणि कॉमेडी कलाकार श्री योगेश पवार यांना विदर्भ गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा भव्य मानसन्मान करण्यात आला आहे. हा सोहळा मे महिन्यात नागपूर येथे मोठ्या थाटात पार पडला. योगेश पवार यांनी आपल्या खास आगरी कॉमिक अंदाजाने महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. दगडी चाळ दोन, वेड, पुनश्च हरिओम, तुला पाहते रे यासारख्या गाजलेल्या मालिका आणि चित्रपटांमधून आणि आगरी दादूस विनायक माळी यांच्या सिरीजमधून त्यांचा दमदार अभिनय प्रेक्षकांना अनुभवता आला आहे. आज raigad, अलिबाग, मुंबईपुरतेच नव्हे तर विदर्भातील प्रेक्षक त्यांच्या अभिनयावर फिदा झाले आहेत. इंस्टाग्राम आणि फेसबुकसारख्या सोशल मीडियावर आणि फॉलोअर्स दिवसेंदिवस वाढत आहेत आणि हा कलाकार अनेकांच्या हृदयात घर करून बसलेला आहे. श्री योगेश पवार यांच्या हस्ते अनेक पुरस्कारांचा देखील सन्मान करण्यात आला आणि त्यांनी आपल्या खास शैलीत भाषण देत प्रेक्षकांची मने जिंकली. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.